एक मछली
हा ती गेम खेळणार आहोत. वाला बोल ना.
Vishwas Bhoir का? I am big fan.
हा, किती मोठी
गणराय माझा देवांचा देव.
पार्टी करेंगे.
नाही नाही नाही.
मला दाखवतो मी. Hi guys, welcome back to another vlog. So मी आहे Vishwas Bhoir आणि आज तुमचा पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आजचा विषय असा आहे आपला की आपल्या घरी आता Ganpati बाप्पा विराजमान होणार आहेत. आता मागे Ganpati आहेत. सो आपल्या काकांकडे Ganpati बाप्पा विराजमान होणार आहेत. आता आपण पटकन जाऊया Ganpati बाप्पाला घ्यायला. ओके, चला तर जाऊया, बाय.
आई शपथ, म्हणजे मी गोरायचं लाल पाका.
अरे thank you. YouTube cakes वाला, युट्यूब केक्स वाला बोल ना.
Vishwas Bhoir का? I am big fan.
हा, किती मोठी. काही आपला Ganpati बाप्पा कधी येतोय? बाबू नुसता वाट बघतो ना. बाबूचा मित्र येणार आहे Ganpati बाप्पा घेऊन.
एक केळाची मार आणली आहे Ganpati यायसाठी.
कशासाठी? Ganpati यायसाठी का Ganpati येणार आहे म्हणून?
Ganpati येणार.
कुठे Ganpati बाप्पा आलेत?
गणराय माझा देवांचा देव हाय, गणराय माझा देवांचा देव हाय. बाप्पा तुला वाजत गाजत आणाचा, बाप्पा तुला वाजत गाजत आणाचा.
आज आपले Ganpati बाप्पा घरात आलेत. काकू बघ कशी नाचते. काय विश्वास बोराडे. नको नको नको. अरे गप. सो गाईज, आता मी चाललोय घरी. गाईज, आता उठलोय आणि आता आजीना मी चाललोय त्या रूमवर, म्हणजे जिकडे आपले बाप्पा बसले तिकडे. भेटूया डायरेक्ट तिकडे. ओके गाईज, Ganpati बाप्पाची स्थापना रात्रीच झाली. आता बाप्पा पण आपले बसले, तुम्हाला दाखवतो बाप्पा कसे दिसतात ते आणि आपला मखाल कसा दिसतोय. ओके.
मोदक नाही झाले ना ना अजून. तुम्हाला ओरिजिनल आणि डुप्लिकेट मधला फरक दाखवू का?
मार खाशील जा.
सो गाईज, एक मिनिट, एक minute, please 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 Archu, please यार, असं का? प्लीज ना अर्चू.
नाही नाही नाही.
सो गाईज, ही आहे आदिती भोईर, माझी बहीण. आणि मला बघायचं किती सुंदर दिसतात तुला आले. तुम्हाला दाखवतो मी डोलं नंतर.
बघ ना कुत्रा, गप ना.
हे आहेत आणि हे आहेत ओरिजिनल डोळे घारे आणि तिचे मी डुप्लिकेट आले तुम्हाला दाखवतो जरा 2 मिनिटं.
मस्त दिसते.
हीच ती पोरगी, हीच ती, हीच खोटी खोटी डुप्लिकेट लेन्स लावणारी पोरगी हीच ती.
तर गाईज, इकडं आपलं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे, जेवण बनवायचा. हे बघा, इकडे सगळं भाजी कटिंग बिटिंग झालेले आहे आणि इकडे मम्मी दादा जेवण बनवतात. आपण सगळं घरीच बनवतो. हे बघा, आपला कुक आहे.
तोपर्यंत चहाचा नैवेद्य द्यायचा ना.
वहिनी इकडे बा, वहिनी, वहिनी इकडे बा. ओय वहिनी, वहिनी इकडे बा.
तर गाईज, आता आहे माझा भाऊ आणि आता आम्ही आलोय आता Ganpati ला याच्या घरी आणि अशा प्रकारे आता जेवायला बिवायला ठेवलाय आता आणि मस्त पैकी बोरा बिरा येतील, पक्की जेवतील आता.
हे बघा, इकडे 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 एक बोराडे, हे बघा तुम्हाला दाखवतो.
आणि ह्यो आहे दुसरा विश्वास बोराडे.
बोराडे बोराडे, हाय हाय.
फॅन लावला पाहिजे, आपण लागतंय. हाय. सो ह्या गाईज, आज हमारे इधर Ganpati बैठे, जल्दी आइए खाना खाने के लिए.
आज आम्हाला इथं पार्टी,
तो पार्टी करेंगे ये. वांगा बटाटे की भाजी बनानी है.
वांगा बटाटा. हे बघा पुरा होईल.
ये देखो प्रवीण भाई, ये प्रवीण भाई आज भाजी बनाएंगे. आमचे मेन आचार्य आजी आमची.
मात्र आहे आमची आहे.
आईला विचार काय काय बनवणार
काय काय बनवते आहे? काय काय बनवते आहे?
काय?
काय काय बनवते
बोल ना,
काय
जेवायला? काय काय?
काय बनवायचं जेवायला?
जेवायला वांगी, बटाटे, डाळ, भात, पापड, लोणचा.
मटन बिटन नाही का?
तुझा स्पेशल काय आहे का? तुझा स्पेशल काय?
हा,
तुझा स्पेशल
मोदक, लाडू,
चटणी बिटणी काय नाही का?
तर बघितलं गाईज, आपल्या आजीने काय काय स्पेशल केलंय.
लाडू, पापडी, शेव.
हा,
काय तुझं आणतो भात.
लाडू पापडी शेव पण आहे, आमच्या आईने सांगितलंय.
आमचा शिरोशिशी लाडू आणि काय पापडी, पापडा, फापडा का पापडा?
पापडा.
चल का.
बोल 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 आई बोल.
फापडा का? पापडा स्पेशल आहे, तुम्हाला दाखवतो नक्कीच मी. आणि नक्की या Ganpati च्या पापडाला विजिट करा आमच्या बाप्पाला. सो आई काय तर दाखवायचा प्रयत्न करते, तर जाऊया आपण. चला.
काय काय काय
तो चला आपण आईचा पाठलाग करत मागे मागे जाऊया. आई काहीतरी दाखवणार आहे आता.
का वाड्या त्या नारापुऱ्या इकडे दोन तीन पिशवी आण.
हा
काय होते?
हे आमच्या गावचं स्पेशल शिरशीचा ना, अरे काय बोलतोस बाबा, फाफडा का काय?
हा हे लाडू ते फाफडा
आपला शेव
फाफडा शेव आणि लाडू.
डब्यात काय आहे पाहिजे?
तर अशा प्रकारे आई तुला काय बोलायचं त्याच्याबद्दल बोल लवकर.
हा
हा बोल ना,
अरे बोल.
काय बोलू?
काय या.
विठ्ठल भोईरनी फाफडा लाडू शेव बेलवली.
हा सो गाईज अशा प्रकारे आपला आईचा इंटरव्ह्यू घेत आहोत. आणि हे आहे विठ्ठल भोईर, म्हणजे माझ्या पप्पांनी आणलेलं आहे. असं अजून काही नवीन?
आता काही नाही.
बस अशा प्रकारे माझं भाषण संपलेलं आहे.
तर गाईज हे बघा, ही मी काढलेली आहे, कशी आहे मला कमेंट करून सांगा नक्कीच.
हे हार
विश्वास, ही मी काढलेली आहे ना,
सो हा आहे आर्टिस्ट निरंजन भोईर, याला मोठा पुरस्कार भेटलेला आहे.
कशी असेल ते कमेंट करून सांगा कशी झालेली आहे ड्रॉइंग. हे बघा आपला बाप्पा बसलेला आहे,
कुठे बघा काय काय आणलंय नाव सांगते.
आपला काका हार्ड लागतो गणपतीला.
ए बाबू, ती खिडकी खोल,
खिडकी
खिडकी खोल.
सो चलो तो मेरे पीछे आओ अभी.
हे बघा, हिने डोळ्यात लेन्स टाकलेली. इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे इकडे.
जा रे, 10 वेळा.
हे बघा, ही पोरींचं नखर.
सो गाईज तुम्हाला आमच्या एकदम छोट्याशा माऊला भेटवतो मी आता.
बाई, तुम्ही दोघी सारखा कलर घातलाय, दीदी नाही ना तू? काय ग बाय
ही आहे आमची माऊ.
झालाय तो.
बाय, गजरा अजून एक जण टाकायचा नाही डोक्यात.
टाळ्या.
नको का माझे केस खराब
लय बारीक केले तो गजरा.
आमच्या छोटी माऊ. चल आपण जाऊ.
असू दे आता. तुझ्या
आले बापले आले, कसं पकडू मी तुला आता?
ए, चला ना ग, पटकन पटकन.
चला चला आता मी पकडतो.
बुवा चला.
बाबू चांगलं दिसतं का बघ.
चला चला अरे चला चला.
बाबूला आराम आहे, बाबू पहिले फुगलेला.
सो गाईज ही आमची माऊ आहे.
लिपस्टिक पुसली मी बघ,
माऊ हसून दाखव कर.
लिपस्टिक पुसली असते बॉडी वाटत.
सो गाईज ही होती खूप छोटी, तेव्हा तुम्ही तिला बघितली असेल आणि आता थोडी मोठी झाली आहे बघा. आवाज पण काढते. कच्चे बाबू कसा आवाज काढते? हाय गाईज कर, हाय गाईज, हाय गाईज. सो ही आमची माऊ आहे आणि माऊचा हा पहिला Ganpati असेल इकडचा, मागे गणपतीचा. ओके टाटा गाईज कर, टाटा. आपण जेवूया आता पटकन. हे बघा इथे जेवायला बसले सगळे घरातले. आपला निरंजन भोईर, हे आहे फरची, हीच ती गारडोलांची, खोटं खोटं गारडोल.
हा दीदी.
हे आहे काकू, हात करते, दोन बोट दाखवते ती. तो काय रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. काकांनी बुफे ठेवला. एक मिनिट हा, आवाज कमी.
आणि आज काय काय आहे जेवणाची सोय आपली?
छोटे डाळ, भात, मिरची, पापड, लोणचं,
अजून हा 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 ओके, अजून आणि अजून हे
अजून हे,
अजून काही?
अजून काय काय नाही, बस एवढंच आहे.
अजून काय बोलायचं?
आता काय बोलायचं तू, काय बोलू आता?
बैगन.
आणि तो काय नको बोलतो. काय आपले विश्वास द बोराडी मॅन आता नारळ फोडतायत.
अरे दोन उभं पडलोय, उभा नारळ पडला, देवाला पोचला.
बैगन.
अरे बोल कसे आहेत गाईज? बोल ना, कसे आहेत गाईज? बोल ना.
मी नाही घालायचो.
गाईज आता आरती चालू झाली आणि खूप माणसं आलेत घरात.
उंदीर मामा की, शिवन्या माता की.
गाईज, हा माझा छोटा भाऊ आहे, पण पण तो माझ्यापेक्षा मोठा दिसतो.
थांब ना, थांब ना, गाणी लाव. असं नाही पण तो हे गाईस, आता सगळ्यांची जेवणं झालेली आहेत, तर आता आम्ही नाचणार आहेत. ही बघा, ही पण नाचणार आहे, ही माझी भाची आहे. तर हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे नको ना बाबा, चार्जिंग नाही व्हिडिओ कॉल करायची.
अरे ये तर गाईस आता आम्ही नाचणार आहोत.
मी याची मोठी बहीण आहे, पण हा माझ्यापेक्षा उंच मोठा आहे.
ही फॉरेस्टला लागायच्या आधी जाडी होती, आता पातलेले.
हो फॉरेस्ट. तर गाईस ही माझी बहीण रेक्सा.
पाण्याचे डोळे लावले.
हिला रिंगोजिंग लाग.
तो गाईस आता आम्ही नाचणार आहे, तुम्ही बघितलं असेल नाच.
चंद्रकांत पप्पा, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे पप्पा. सो अशा प्रकारे आपल्याला आता काकाचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. चला.
तो गाईज आपल्या काकाचा बर्थडे सेलिब्रेट करायचे आणि ह्यो आहे आपला काका. हे दोन्ही माझ्याकडून आहेत. Happy birthday to Chandrakant, happy birthday to you. Cake cake घेऊन पळाला. Happy birthday Chandra.
So guys, आज आहे Ganpati ची पहिली रात्र आणि आम्ही तिघं खेळणार, बाकीचे सगळे झोपले, आम्ही दुसऱ्या घरी आलेलो आहे.
आणि हे आमची माऊ पण अजून जागी आहे.
आणि रात्रीच्या आता किती चार 4-4:15 झालेले आहेत आणि आम्ही आता एक मछली आणि मी
आणि दिनू शेट झोपायला आलाय. हे बघा ऍप्स दिसतात तुम्हाला. हा. ती गेम खेळणार आहोत. ओके चल, 1 2 3 स्टार्ट.
एक मछली
पानी में गई.
छपाक.
दो मछली.
पानी में गई.
दो मछली बोलाचा पागल. मी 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 चल 1 2 3 स्टार्ट. एक मछली,
पानी में गई.
दो मछली,
दो मछली.
पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
चपाक.
तीन मछली,
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
छपाक.
छपाक.
चपाक.
चार मछली,
चार मछली.
चार मछली.
चार मछली,
चार मछली.
पानी में गई.
पानी में गई. बोल.
मोठ्या नंतर बालिश पोरं आहेत ना जी मोठ्या बिल्डिंग मध्ये जी बालिश पोरं आहेत ना ती अशी अशा गेम खेळतात.
बाबू जोक झाला का नाही? जोक झाला का नाही बाब्या? हशा कर, हशा कर.
बालिश.
अशा प्रकारे आमचा जागरण संपतोय. बाय. यो बा.
बघू बघू बघू, आहा छान आहे बाई.
Ganpati Bappa
Morya.